श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या सर्वांच्याच घरात सणाची लगबग सुरू झाली आहे आणि येत्या 18 ऑक्टोबरला म्हणजेच शनिवारी आपण साजरी करणार आहोत धनत्रयोदशी. तर 21 ऑक्टोबरला आहे आपली सर्वांची आवडती दिवाळी, जिचं दुसरं नाव आहे दीपावली. दिवाळी हा सण संपूर्ण 5 दिवस साजरा केला जातो आणि त्यामधले सर्वात महत्त्वाचे दिवस म्हणजे धनत्रयोदशी आणि लक्ष्मी पूजनाचा दिवस. तर या दोन्ही दिवशी विशेषतः माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांची भक्तिभावाने पूजा केली जाते, कारण हे दिवस केवळ सणाच्या दृष्टीनेच नव्हे तर धन आणि समृद्धीच्या प्राप्तीसाठी सुद्धा खूप शुभ मानले जातात. ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे की या दिवसांमध्ये काही गोष्टी जाणीवपूर्वक टाळणं फार गरजेचं असतं, कारण कधी कधी आपण न कळत अशा काही अन्नपदार्थांचं सेवन करतो किंवा काही चुका करतो ज्याचा परिणाम आपल्यावर आणि आपल्या घरावर नकारात्मक होत असतो. जर या दिवसात काही विशिष्ट अन्नपदार्थ घरी बनवले गेले आणि खाल्ले गेले तर देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि त्यामुळे घरात आर्थिक अडचणी, दरिद्रतेचं आगमन आणि अडथळे येण्याची शक्यता असते. पण या उलट काही गोष्टी अशा आहेत ज्या या शुभ दिवशी केल्यास भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देवाचे आशीर्वाद आपल्या जीवनात नक्कीच उतरतात आणि घरामध्ये सुख, समृद्धी आणि स्थिरता येते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सविस्तरपणे सांगणार आहे की धनत्रयोदशीपासून ते दिवाळीच्या मुख्य दिवशीपर्यंत कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टींचं पालन केल्याने देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. तर पहा, धनत्रयोदशी हा दिवस खूप खास मानला जातो, कारण हाच तो दिवस आहे ज्या दिवशी भगवान धन्वंतरीचा जन्म झाला होता. समुद्र मंथनातून अमृत कलश घेऊन भगवान धन्वंतरी प्रकट झाले होते आणि तेव्हापासूनच हा दिवस आरोग्य आणि दीर्घायुष्याचं प्रतीक मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी भगवान धन्वंतरीची पूजा केली जाते, जेणेकरून आपण सर्वजण निरोगी, ताजेतवाने आणि संकटांपासून दूर राहू शकू. फक्त एवढंच नाही तर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवाची सुद्धा पूजा केली जाते, कारण हे दोघंही धन, समृद्धी आणि सौख्याचं प्रतीक मानले जातात. आता पाहूया दिवाळीबद्दल. दिवाळी हा आपल्या सर्वांच्या घरात आनंदाने, उत्साहाने साजरा होणारा सण आहे. हा सण माता लक्ष्मी आणि भगवान श्री गणेश यांना समर्पित आहे. या दिवशी आपण त्यांची पूजा करतो, जेणेकरून आपल्या घरात शांती, सौख्य, समृद्धी आणि यश यांचा वास राहावा. हिंदू परंपरेनुसार दिवाळीच्या दिवशी घरात आणि घराच्या बाहेर अंगणात, खिडक्यांवर, दरवाजांवरती दिवे लावण्याची परंपरा आहे, कारण असं म्हटलं जातं की जिथे उजेड असतो, प्रकाश असतो, तिथे लक्ष्मीचा वास होतो. दिव्यांचा तो सुंदर प्रकाश म्हणजे आपल्या जीवनात येणाऱ्या आनंदाचं आणि सकारात्मकतेचं प्रतीक असतं. जेव्हा आपण घरामध्ये दिवे लावतो तेव्हा तो फक्त प्रकाश नव्हे तर लक्ष्मी मातेच्या आगमनासाठी तयार केलेला मार्ग असतो.
तर त्या प्रकाशामुळे देवी लक्ष्मी आणि सर्व देवतांचा आशीर्वाद आपल्याला लाभतो. पण जर कुठे अंधार असेल, दिवाळीच्या दिवशी घरात दिवा लावला गेला नाही तर असं मानलं जातं की लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी तिथे वास करते. म्हणजेच घरात नकारात्मकता, आर्थिक अडचणी आणि अशांती येण्याची शक्यता वाढते. म्हणूनच दिवाळीच्या दिवशी शक्य तितक्या ठिकाणी दिवे लावा, घरात, अंगणात, गॅलरीत, मंदिराजवळ, दारात आणि खिडक्यांवर, जेणेकरून तुमचं घर प्रकाशमय नाही तर संपत्ती, सौख्य आणि समाधान यांना भरलेलं राहील. चला तर मग पाहूयात धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी असे कोणते पदार्थ आहेत जे खाल्ल्याने आपल्या जीवनात धन, सौख्य आणि लक्ष्मीचा स्थिर वास होतो. सर्वात आधी पाहूया सीताफळाबद्दल. ज्योतिषशास्त्रात असं सांगितलं जातं की जो कोणी या दिवशी सीताफळाचं सेवन करतो त्याच्यावर माता लक्ष्मी आणि माता सीतेचा आशीर्वाद असतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीला आयुष्यात कधीही पैशाची कमतरता जाणवत नाही. सीताफळ हे शुभ आणि पवित्र फळ मानलं जातं आणि म्हणूनच धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी ते नक्की खावं. त्याचप्रमाणे जेव्हा आपण लक्ष्मी पूजन करतो तेव्हा देवीला 5 फळं अर्पण करण्याची परंपरा आहे. त्या 5 फळांमध्ये सीताफळ ठेवायला विसरू नका. पूजा झाल्यानंतर हे फळ प्रसाद म्हणून संपूर्ण घरात वाटावं आणि सर्वांनी त्याचं सेवन करावं. असं केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घरात राहतो. यानंतर येतो तो म्हणजे ऊस. तर हा सुद्धा या दिवशी खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की धनत्रयोदशीच्या दिवशी ऊस खाल्ल्याने कधीच अन्नधान्याची कमी राहत नाही आणि घरामध्ये सतत समृद्धी नांदते. आणि हो, एक अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र पदार्थ म्हणजे मखाणा. तुम्हाला माहितीच असेल की मखाणा कमळाच्या झाडांपासून बनतो आणि ज्याप्रमाणे माता लक्ष्मी समुद्र मंथनातून प्रकट झाल्या त्याचप्रमाणे मखाण्याची उत्पत्ती सुद्धा समुद्र मंथनातून झाली असं मानलं जातं आणि त्यामुळे मखाना हा लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. धनत्रयोदशी किंवा दिवाळीच्या दिवशी जर तुम्ही मखाण्याची खीर बनवली आणि ती माता लक्ष्मीला अर्पण केली तर घरात पैशाची चणचण कधीच होत नाही. असंही म्हटलं जातं की या दिवशी मखाण्याची खीर अर्पण करून नंतर प्रसाद म्हणून घरातील प्रत्येकाने ती खाल्ली तर नशीब उजळतं आणि मनोकामना पूर्ण होतात. तर हे काही अत्यंत साधे पण महत्त्वाचे पदार्थ आहे, सीताफळ, ऊस आणि मखाना. ते धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी सेवन केल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो, धनसंपत्ती टिकून राहते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. आता आपण पाहूयात धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी असे काही पदार्थ आहेत जे आपण चुकूनही बनवू नयेत किंवा खाऊ नयेत, कारण अशा काही गोष्टी आहेत ज्या पवित्र दिवसांमध्ये टाळायला सांगितलेल्या आहेत. तर या 2 दिवसांमध्ये जे आपण अन्न बनवतो तर ते शक्य तितकं सात्विक आणि स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं, कारण हा काळ असतो देवी लक्ष्मी, भगवान कुबेर आणि भगवान धन्वंतरी यांना प्रसन्न करण्याचा आणि त्यामुळे त्या दिवशी आपण काय खातो आणि काय टाळतो याला खूप महत्त्व असतं. हिंदू धर्मशास्त्र आणि वेदांनुसार धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी कांदा आणि लसूण यांचं सेवन करणं टाळावं, कारण हे पदार्थ राहू आणि केतूशी जोडलेले मानले जातात. या दिवशी जर कोणी लसूण कांद्याचे पदार्थ खाल्ले तर त्यांच्यावर राहू केतूचा वाईट प्रभाव पडू शकतो आणि त्यामुळे माता लक्ष्मी आणि शनिदेव सुद्धा नाराज होतात.
इतकंच नाही तर असंही मानलं जातं की ज्यांच्या घरात त्या दिवशी राहू केतूची ऊर्जा सक्रिय असते तिथे लक्ष्मी टिकत नाही. पैशाची चणचण सुरू होते, खर्च वाढतो आणि अनेक अडचणी आणि संकट घरात डोकावायला लागतात. त्यामुळे हे दिवस साजरे करताना विशेषतः लक्ष्मी पूजनाच्या दिवशी शुद्ध सात्विक अन्नाचा वापर करणे फार आवश्यक आहे. जर आपण नाईलाजाने किंवा अज्ञानाने लसूण आणि कांदा खाल्ला तर त्याचा परिणाम आपल्या आर्थिक आणि मानसिक स्थिरतेवरती होऊ शकतो आणि म्हणून हे 2 दिवस तरी शक्य असल्यास पूर्ण सात्विक राहावं आणि कांदा लसणापासून थोडं दूर राहणं हे आपल्या हिताचं आहे. तर या छोट्या गोष्टींचं पालन केल्याने आपल्याला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सहज मिळू शकतो आणि घरात शांती, समृद्धी आणि स्थैर्य नक्कीच टिकून राहतं. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी जर तुम्ही भगवान धन्वंतरी, माता लक्ष्मी आणि कुबेर देव यांना प्रसन्न करायचं ठरवलं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना पिवळा रंग हा फार प्रिय आहे आणि म्हणून या दिवशी तुम्ही पिवळ्या वस्तू अर्पण केल्या, जसं की पिवळ्या फुलांचा हार, पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचे गोड पदार्थ, तर हे सगळं फार शुभ मानलं जातं. असं मानलं जातं की पिवळा रंग ही समृद्धीची आणि शुभतेची खूण आहे आणि म्हणूनच या रंगाचे अन्न, फुलं किंवा कपडे वापरले की आयुष्यात सोन्यासारखे दिवस सुरू होतात. भगवान धन्वंतरी हे कोणी वेगळे नाही तर तेच भगवान विष्णूंचा एक दिव्य अवतार आहेत आणि विष्णूंना सुद्धा पिवळा रंग हा खूप प्रिय आहे आणि त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे आणि पिवळ्या रंगाचे पदार्थ खाणं हे खूपच शुभ मानलं जातं. अशा दिवशी जर तुम्ही पूर्ण श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने त्यांची पूजा केली तर ते केवळ प्रसन्न होत नाही तर तुमच्या घरामध्ये स्थायिक होत जातात. म्हणजे लक्ष्मी, कुबेर आणि आरोग्यदायी शक्तींचा आशीर्वाद तुमचं घर कायम भरभराटीचं करतं. पण या सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी, धनत्रयोदशी आणि दिवाळी हे दोन अत्यंत पवित्र आणि शुभ सण आहेत आणि हे सण कधीही कर्ज घेऊन साजरे करायला नकोत. जर या दिवशी आपण कर्ज घेतलं किंवा उसने पैसे घेतले तर त्याचा परिणाम उलट होतो. धनसंपत्ती वाढण्याऐवजी आर्थिक अडचणी वाढतात, कर्जाचे डोंगर उभे राहतात आणि लक्ष्मी घरामध्ये थांबत नाही. तर या दिवशी कितीही मोठा खर्च नाही केला तरी सुद्धा तुमचं मन आणि श्रद्धा जर खऱ्या भावना ठेवून तुम्ही पूजा करत असाल तर माता लक्ष्मी केवळ सोनं चांदी पाहून नव्हे तर मनामध्ये भक्ती पाहून प्रसन्न होते. तुम्ही जर तिला खडी साखरही अर्पण केलीत आणि पूजा प्रेमाने केली असेल तर लक्ष्मी तुम्हाला आशीर्वाद नक्की देते, कारण तिला हवेत फक्त स्वच्छता, श्रद्धा आणि भक्ती. चला तर मग आता आपण पाहूयात की धनत्रयोदशी आणि दिवाळी या दोन महत्त्वाच्या दिवसांमध्ये अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपल्याला अगदी चुकून सुद्धा टाळायच्या आहेत. कारण या दिवशी जर काही गोष्टी दुर्लक्ष झाल्या तर त्याचा परिणाम आपल्या घरातील लक्ष्मीवर होतो आणि अडचणी वाढू शकतात. तर या दोन्ही दिवसांना आपल्याकडे खूप शुभ मानलं जातं, त्यामुळे या दिवशी मांसाहार टाळणं खूप महत्त्वाचं आहे. मग तो घरी असो किंवा बाहेर जाऊन खाणं असो, तर हे दोन्ही दिवस पूर्णपणे शाकाहारी आणि सात्विक राहणं हे लक्ष्मी प्राप्तीसाठी आवश्यक असतं.
त्याचप्रमाणे कांदा आणि लसूण यांचे पदार्थ सुद्धा या दिवशी खाल्ले जाऊ नयेत, कारण हे तामसिक अन्न मानलं जातं आणि अशा अन्नामुळे घरातील आध्यात्मिक वातावरण हे अस्वच्छ होतं आणि नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिवाळीच्या दिवशी स्त्रियांनी केस धुणं टाळावं, कारण या दिवशी लक्ष्मीपूजन असतं आणि असं म्हटलं जातं की या दिवशी केस धुतल्याने घरातून लक्ष्मीचा वास निघून जातो आणि जर गरज वाटत असेल तर नरक चतुर्दशीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी केस धुणं हे योग्य मानलं जातं. आता एक गोष्ट जी बऱ्याच वेळेला दुर्लक्षित होते ती म्हणजे आपल्या घरात असलेल्या पूजेसाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तू इतर कोणालाही देणं. आपण काही वेळेला शेजाऱ्यांना किंवा ओळखीच्यांना मदतीसाठी झाडू, मीठ, तांदूळ, दही किंवा लाह्या बताशे देतो, पण धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी हे देणं टाळायला हवं, कारण या वस्तू लक्ष्मीकारक मानल्या जातात. या दिवशी जर आपण अशा वस्तू इतरांना दिल्या तर असं म्हटलं जातं की त्या वस्तूंबरोबर आपल्या घरातील लक्ष्मी आणि शुभता सुद्धा बाहेर जाते आणि मग त्याचा परिणाम आपल्या आर्थिक अडचणी, खर्च वाढणं आणि नकारात्मकतेच्या स्वरूपात भोगावा लागू शकतो. दिवाळीच्या दिवशी घरामध्ये असणाऱ्या स्त्रीचा कधीही अपमान करू नका, कारण प्रत्येक स्त्री हीच लक्ष्मीचं रूप मानली गेली आहे आणि विशेषतः या दिवशी तिचा सन्मान करणं, आदराने वागणं खूप महत्त्वाचं असतं. उलट असं मानलं जातं की घरातील स्त्रियांचं पूजन केल्यास लक्ष्मी सुद्धा कायम घरामध्ये स्थायिक होते आणि तिचा आशीर्वाद वर्षभर मिळत राहतो. याचबरोबर धनत्रयोदशी आणि दिवाळीच्या दिवशी एक गोष्ट अजून लक्षात ठेवायला हवी की या दिवशी कोणालाही पैसे उधार देऊ नयेत आणि स्वतः कोणाकडनं उसने पैसे घेऊ नयेत, कारण या दिवशी दिलेले पैसे घरातनं लक्ष्मीला बाहेर काढतात आणि जर आपण पैसे घेतले तर त्याचा परिणाम असा होतो की कर्ज वाढत जातं आणि आर्थिक अडचणी सुरू होतात. आणि म्हणूनच शास्त्रातही सांगितलं गेलं आहे की या शुभ दिवशी पैशांचा व्यवहार टाळावा. दिवाळीच्या दिवशी असंही म्हटलं जातं की लक्ष्मी मातेचा सूक्ष्म वास आपल्या घरामध्ये असतो आणि ती पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे जर तुमच्या घरी या दिवशी एखादी स्त्री आली तर तिला कधीही रिकाम्या हाताने पाठवू नका. घरात काहीतरी गोडधोड असेल तर तिला खाऊ घाला, तिला हळदी कुंकू लावा आणि सन्मानपूर्वक तिचं स्वागत करा, कारण कदाचित तिच्या रूपातच लक्ष्मी देवी तुमच्या घरी येत असते. लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय गोष्ट आहे ती म्हणजे स्वच्छता. ज्या घरात स्वच्छता असते, शिस्त असते, शांती असते, तिथे लक्ष्मी स्वतःहून येते आणि जिथे घाण, अव्यवस्था आणि नकारात्मकता असते तिथे लक्ष्मी येत नाही, तिथे अलक्ष्मीचा वास होतो. आणि म्हणून दिवाळीच्या काळात घर सुंदर, स्वच्छ आणि पवित्र असणं फार गरजेचं आहे. रोज घर झाडा, जमलंच तर गंगाजल शिंपडा, ज्यामुळे घरातील नकारात्मकता दूर जाते. मुख्य दरवाजावर नक्कीच तोरण लावा. शक्य असेल तर नैसर्गिक आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानांचं तोरण लावा, कारण ही झाडं पवित्र मानली जातात आणि त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बऱ्याच लोकांकडे कृत्रिम तोरण तर ती घर छान दिसावं म्हणून आपण लावत असतो, पण त्यामधनं पवित्रता मिळत नाही. त्यामुळे शक्य असेल तिथे नैसर्गिक तोरणच वापरा. दिवाळीत जे आपण पूजेसाठी झाडू घेतो तो झाडू धनत्रयोदशीच्या दिवशीच खरेदी करायचा असतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही घेऊ शकता. तो नवीन झाडू तुम्ही पूजेसाठी वापरा आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा त्याची पूजा करा, कारण झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं.
धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला खूप महत्त्व असतं, पण आजकाल त्यांच्या किमती इतक्या जास्त आहेत की सगळ्यांनाच घेणं शक्य होत नाही. आणि म्हणून जर सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर एक छोटी पण खूपच पवित्र अशी गोष्ट आहे, ती म्हणजे धणे. या दिवशी धणे आणा, त्यांची पूजा करा आणि पूजा झाल्यावर त्यातले थोडेसे धणे तुमच्या घरातल्या तुळशीच्या कुंडीत टाका. असं म्हणतात की धणे जसे हळूहळू उगवतात आणि वाढतात तसं तुमचं सौख्य, समृद्धी आणि घराची प्रगती देखील वाढत जाते. तर ही सगळी माहिती मी तुमच्याशी शेअर करत आहे कारण या परंपरेमागे फक्त श्रद्धा नाही तर एक सकारात्मक ऊर्जा आणि शाश्वत विचार आहेत, जे आपल्याला शांत, समृद्धी आणि आनंदी आयुष्याकडे घेऊन जातात. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.